प्रश्न तुम्हाला समजावून सांगायचा आहे मला. यम अधिक 8 ही एक विषम संख्या आहे आणि हिच्या नंतरची, सॉरी, हिच्या मागची येणारी नववी समसंख्या. पण अगोदर मला तुम्हाला काय करायचं आहे, हे समजावून सांगण्यापूर्वी हे समजावून सांगायचं आहे. जर का हे कळलं तर तुम्हाला हे असं मांडता येतं, सोपं जातं. बघा, 37 ही एक विषम संख्या आहे, आहे का? हो. पहा, 37 ही विषम संख्या आहे, घेतली. तिच्या पूर्वी येणारी 7वी समसंख्या विचारली. पहा, विषम नंतर जेव्हा सम विचारतात, विषम नंतर काय विचारली? सम विचारली आहे. मग बघा, आणि मागची विचारली आहे म्हणून वजा करायची, मागची विचारली म्हणून 37 मधनं वजा करायची. पहा, वजाबाकीचं चिन्ह, मागचं विचारले म्हणून पूर्वीचं. कितवी विचारली? 7वी विचारली. कोणती विचारली? सम. पण कोणती असो, सम असो किंवा विषम असो, ह्या कशा असतात? दोनच्या पटीत असतात, है ना? म्हणून गुणाकारामध्ये 2. मग 37 वजा 7 दोन्ही 14. मग 37 मधनं 14 मायनस करा, 4 आणि 3 7, 3तनं 1 गेला 2, किती राहतात? 23. म्हणजेच 23. आणि तुम्हाला विचारलेली आहे समसंख्या, तुम्हाला विचारलेली आहे समसंख्या म्हणजे याच्यातून वजा 1 करा. आता खरं उत्तर काय आलं? 22. म्हणजेच 37 ही विषम संख्या आहे, तिच्या पूर्वी येणारी 7वी समसंख्या ही 22 आहे. कळलं इथपर्यंत? आता हा खरोखर आपल्याला हा प्रश्न समजून घ्यायचा होता. तर मग हा प्रश्न काय आहे? यम अधिक 8 ही एक विषम संख्या आहे. पहा, इथं लिहिली मी ती संख्या, यम अधिक 8 ही विषम संख्या आहे. कळलं इथपर्यंत? मग तिच्या पूर्वीची म्हटलं की वजाबाकीचं चिन्ह, पूर्वीची येणारी 9वी समसंख्या, हे पहा 9वी, आणि संख्या ह्या सम असो किंवा विषम ह्या दोनच्या पटीत असतात, म्हणून गुणाकारात 2 केले. आता विषम नंतर सम विचारली, नंतर शेवटीच्या उत्तरामधून वजा 1 केलं तरी चालतो, किंवा बघूया नंतर. पहा, इथे या दोन्हीचा गुणाकार करा. यम अधिक 8 वजा 9 दोन्ही 18 होतात. आता अधिक वजा वजा होतो, म्हणजे 18तनं 8 वजा करा, 10. पण मोठी संख्या 18 आहे, त्याचं चिन्ह राहील वजाचं, इथे येते 10. आणि तुम्हाला विचारलेली आहे समसंख्या. पहा, तुम्हाला विचारलेली आहे समसंख्या, ऑलरेडी ही विषम संख्या आहे, तुम्हाला समसंख्या विचारली मागची, म्हणजे याच्यातून वजा 1 करा. तर 10तनं वजा 1 केला असता वजा वजा अधिक होतात, म्हणजेच मोठ्या संख्येचं चिन्ह वजाच राहू द्या आणि दोघांची प्लस करा, 10 आणि 1 11 होतो. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. यम अधिक 8 या विषम संख्येनंतर येणारी 9वी समसंख्या यम वजा 11 आहे. झालं उत्तर.